आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
मिरजेत सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक. वकील राकेश किशोर यांच्या विरोधात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीच्या वतीने निदर्शने. सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू असताना भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर एका वकिलाने बूट फेकण्याचा प्रयत्न केला. सर्वोच्च न्यायालयात वकील राकेश किशोरने सरन्यायाधीश बी आर गवई यांच्यावर हल्ल्याचा प्रयत्न केला. या घटनेच्या विरोधात मिरज शहरात बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीच्या वतीने निदर्शने करण्यात आले. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर प्रतिमेला दुग्धाभिषेक घालण्यात आला. वकील राकेश किशोर यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी आरपीआयचे आठवले पक्षाचे नेते आणि माजी नगरसेवक अशोकरावजी कांबळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीचे अध्यक्ष प्राध्यापक अभिजित आठवले, प्राध्यापक अविनाश जकाते, डॉक्टर रवी कुमार गवई, नितेश कांबळे, सुखदेव कांबळे सर, रवींद्र कांबळे, सागर कांबळे, किशोर कांबळे, आनंदा हातेकर, संग्राम कांबळे, शब्बीरभाई चिविलकर, विनोद कांबळे, संजय कांबळे, नितेश वाघमारे, प्रभाकर नाईक, वसंत खांडेकर, कुमार भंडारे, हरीश कोलप, राम कांबळे, रितेश कांबळे, बजरंग शिंदे, योगेश कोलप, सुगंध कांबळे, राकेश वाघमारे, ऋतुजा कांबळे, पूजा जावळे, वैशाली कांबळे, सूरज भोसले, बापू, सागर दरबारे, प्रहित कांबळे, प्रमोद वायदंडे, चंद्रकांत खरात, दीपक शिंदे, अलंकार कांबळे, सागर कांबळे, गिरीश धोडारे, योगेश कांबळे, हेमंत सरवदे, सिद्धार्थ धेंडे आणि पदाधिकारी कार्यकर्ते सहभागी होते. तिरंगा न्यूज महाराष्ट्रसाठी मुख्य संपादक सलीम भाई अत्तार.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीच्या वतीनं आज इथं जमलेल्या सर्व अ, कार्यकर्त्यांचं मी पहिल्यांदा इथं अभिनंदन करतो. C J I Gavai, Chief Justice of India, हे माझे चुलत भाऊ आहेत. लहानपणापासून मी त्यांना बघितलेलं आहे. त्यांच्या त्यांचा स्वभाव हा कधीही पक्षपाती धोरणाचा नाही. कुठल्याही राजकारणाशी त्यांचा संबंध नाही आणि त्यांच्या घरात जरी राजकारण असलं तरी ते कधीही अभ्यासाची खोली सोडून कधी कुठे गेलेले नाहीत. आजपर्यंत त्यांनी अनेक खंडपीठामध्ये न्यायाधीशाचं काम, न्यायदानाचं काम केलंय, पण एकही त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप किंवा पक्षपाताचा आरोप एकही झालेला नाही. फारच अ, एकदम अ, स्वच्छ मनाचे आणि मृदुभाषी आणि संयम बाळगार बाळगणारे असे सी जे आय गवई यांना मी लहानपणापासून ओळखतो. पण जे जे जो प्रकार झालेला आहे, हा प्रकार पूर्ण गोडसे प्रवृत्तीचा आहे असं मी मानतो. आजपर्यंत जेवढे कांड झाले, कल कलबुर्गीपासून आपले अं, दाभोळकर आणि हे ह्या विचार सरणीच्या लोकांनीच हा अ, ठरवून केलेला कार्यक्रम आहे. मी तर अशी शंका घेतो की हा प्लॅनिंग बद्दल असा कार्यक्रम आहे. त्या एकट्या तो जरी त्यांना स्पष्टीकरण दिलं असलं की माझ्या डोक्यात आलं, माझं मन मला दुःख झालं म्हणून मी फूट काढला, तर ते प्रकरण नाही आहे. जर याच्या खोलामध्ये गेलं तर याच्यामध्ये पूर्ण प्लॅनिंग केलेलं आहे. प्लॅनिंग करून हा अ, भूषण गवई साहेबांना अ, काहीतरी प्रेशर आणण्याचा हा प्रयत्न आहे. एवढंच मी या प्रसंगी सांगतो आणि झालेल्या प्रकाराचा मी धिक्कार करतो आणि निषेध करतो.